कारण आपण सगळे आता मॉडेल झालेलो आहोत, त्यामुळे रिटायरमेंट म्हटलं की लगेच डोक्यात बसतं की रिटायरमेंट. तर आज आप्पासाहेबांचा रिटायरमेंटचा दिवस आहे. तर आपण आता त्यांच्या परिवाराने औक्षण करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आप्पासाहेब आणि आमचं नातं म्हणजे ते अभ्युदय बँकेचे सहकारी आहेत आणि आम्ही त्यांचे बँकेचे अकाउंट होल्डर आहोत. त्यामुळे तसं आमचं लांबचं नातं आहे, पण म्हणायला गेलं तर जवळचं आहे. म्हणजे ते रिटायर झाले तरी आम्हाला अगदी म्हणजे पूर्ण अभ्युदय बँक अशी आहे की सर्व फॅमिलीसारखेच आहे. त्यामुळे आप्पासाहेबांनी पण आमच्याशी तसेच रिलेशन ठेवलेले आहेत, म्हणून त्यासाठी आज त्यांनी आम्हाला आवर्जून बोलवलेलं आहे. त्याबद्दल
संधी गमावतोय आता मला त्याचं दुःख होतंय, कारण तुमच्यासारखे कस्टमर आहेत ना, आज 5 वर्ष झाली मी खडकपाडा बँकला होतो ते सोडून, पण तुम्ही आवर्जून स्टेटस बघून पण माझ्या
असंच असावं. आणि महत्त्वाचं म्हणजे आता मी या फॅमिलीला
आता थोडासा तो विश्राम त्यांच्यासाठी आहे, पण त्यांचं कौतुक म्हणून हा समारंभ आहे.
पत्नीला मला तिने वेळ दिला, म्हणजे बँकेसाठी वेळ दिला की मी सकाळी गेलो, संध्याकाळी गेलो.
पहिला घास त्यांनी आईला दिला.
तर कृपया जेवणाचं काउंटर चालू आहे, प्रत्येकाने जेवून जायचं, कोणी न जेवता जायचं नाही. तर तिचा लाख मोलाचा वाटा आहे, त्यामुळे तिचे पहिले आभार मानतो आणि तिचा दुसरा घालतो.